करोन कहाणी आमच्या बीड जिल्ह्याची करुण करुणा कहाणी नाही म्हणत करुणा कहाणी तर वेगळीच आहे फक्त करोण कहाणी म्हणतो करोण कहाणी जे माणसं चांगली आहेत पण कोटाई तुम्हाला माणसं म्हणत नाही तुम्हाला असे पाहिजेत जे हजेर होते हो, हो। हो। आमची आवाज जे हजूर करणारी नाही बरं एखादंच ओको गोली मार भेजो में भेजा जो करता है असं कोणतं तरी का प्रकार पिक्चरमध्ये जाणवत आधी असणे नरपडे एक कान फरात हाणले ना या कानाकडे हाणले तपास पाप या कटात पळत पळत जाते अंगात त्याच्या बिलकुल सुपारी एवढ्याने सुद्धा यांचे मान गाठ नाही यांनी देवेंद्र फडणवीस आला तर मुजा तर मुजा आमचा आम्ही नाही केला कल्प आम्ही नाही केला यांनी केला यानंतर आष्टी मतदार मतदारसंघाचे आमदार आदरणीय सुरेश अन्नधस यांना विनंती करतो या ठिकाणी आपल्या भावना व्यक्त कराव्यात यांच्या अतिशय अमानवीय मृत्यूच्या नंतर हा जो सर्व पक्षीय मोर्चा या ठिकाणी आपण सर्वजण आलेलो आहोत त्यानिमित्त या ठिकाणी उपस्थित आपल्या सर्वांचं समाजभूषण आदरणीय मनोज दादा तर पाटील या ठिकाणी छत्रपती राजारामांचे वंशज आणि आमच्या पालक आमच्या सर्वांचा आदरणीय दैवत राजे या ठिकाणी आलेले आहेत राजे छत्रपती संभाजी महाराज आणि या ठिकाणी उपस्थित प्रकाश दादा तसेच आमदार अभिमन्यू पवार साहेब तसेच आपले मला वाटतं जिल्ह्यातले तर सगळेच आहेत नरेंद्रजी आदरणीय आव्हाड साहेब सॉरी ते आमच्या सर्वामध्ये ज्येष्ठ आहेत चूक भूल क्षमा असावी नाही आमदारकीमध्ये आणि मंत्रिपदाचा हिशोब केला तर तुम्ही आमच्यापेक्षा शक्यतो केचे बाबा आले असतील ना तर नाही काका काकाजी आलेले <laughs> तर हा आणि सन्माननीय मोहनराव नरेंद्रजी पाटील मोहनरावजी जगताप हा जवळ जातो मोहनरावजी जगताप महबूब भाई तसेच या ठिकाणी माजी आमदार खेच या ठिकाणी ठोंब्रेताई आलेले आहेत आणि आमचे प्रदेशाध्यक्ष काकडे साहेब आहेत सॉरी जिल्ह्याचे क्रमांक एकचे व्यक्ती आहे बजरंगराव सोनवणे साहेब खासदा आणि या ठिकाणी उपस्थित दीपक भाऊ आमचे पॅन्थर सेनेचे अध्यक्ष आणि परमेश्वरराव सातपुते आणि या गा मतदारसंघाचे प्रतिनिधी श्री संदीप भैया सिरसाळ साहेब आदरणीय आडसकर साहेब या ठिकाणी मागे बसलेत रमेश भाऊ पोकळे पाठीमागं बसलेले आहेत आमचे सतीश सुद्धा या ठिकाणी आलेले साताऱ्याचे महेशिमदार माझे मित्र आहेत ते राजांच्या बरोबर आलेले आमचं सर्वांचं आदरस्थान असलेलं घर आहे तेव्हा मी अधिकच काही न बोलता मी जरा माझा पी इथे येऊन बसला तर बरोबर हा सॉरी आदरणीय मेटे साहेब ज्यांनी आम्हाला राजकारणामध्ये निश्चितपणे राहण्यासाठी खूप चांगली मदत केली आदरणीय ज्योतिताई मेटे या ठिकाणी उपस्थित आहेत आणि चुकून माझ्याकडनं नाव राहिलं ज्योतिताई स्टेजवरून खाली उतरल्यावर चप्पल काढून एक गुपचूप हाना तरी सुद्धा मला राग येणार नाही परंतु मेटे साहेबांचं नाव घेणं हे क्रमप्राप्त आहे आणि या ठिकाणी काय कोण होता मर्डर होतात फार चुकीची हो ही कोणती पद्धत आहे तुमची माणसाला मारायची मी सभागृहामध्ये सुद्धा म्हणलंय सभागृहामध्ये सुद्धा म्हणलंय की तुम्ही गोळ घाला किमान पटकन त्याचा जीव गेला असतो तुम्ही गाडीच्या टायर खाली घाला अरे पण घालायचा का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली जी राज्यघटना आहे या राज्यघटनेप्रमाणे मुंगी मारायला सुद्धा तुम्हाला अधिकार नाही पक्षाला मारायला जरी तुम्ही गेलात तर पक्षीप्रेमी आहेत आमच्या इकडचा कोणी मोर जरी मारला तरी आम्ही त्याच्यावर केस करतो मोर मारला ह्याला जेलत झाला असं आम्ही म्हणतो अरे संतोष देशमुख तीन टोनचा आमदार होता म्हणजे सॉरी आम्हीच आमदार असल्यामुळे आमचं नाव हे जरा कागद राहायला नाही तर उलट होत तीन टर्मचा सरपंच होता दोनदा जनतेतून आला एक वेळा बॉडीतून आला मग तीन वेळा सरपंच झालेला माणूस आणि पुढचं भविष्य म्हणजे चिंचली माळी या जिल्हा परिषद सर्कलचा जो होणारा जिल्हा परिषद सदस्य होता एवढी त्याची क्वालिटी होती एवढा सुंदर तो वागत होता मला मी एका मुलाखतीत सांगितलंय संतोष हंगे हे स्वतः म्हणले लोकसभेच्या वेळेस पंकजाताईची रॅली चालली होती गाव म्हणत होतो सत्कार करू नका तरी सुद्धा तो मला नाही गावातून जाईल आम्ही सत्कार करतो मतं किती होते ते रामकृष्ण हई पण मत किती होते हा प्रश्न वेगळा परंतु माझा सत्कार करायला पाहिजे मी सत्कार करतो आणि आता नमित आमोंदरांचा सुद्धा मोक प्रमुख संतोष देशमुख आहे आणि त्या मुखाची अशा चुकीच्या पद्धतीने जी हत्या तुम्ही केली ना तर ती कोणालाच पटलेली नाही एकाही माणसाला पटलेली नाही तरी सुद्धा तुम्ही फेसबुक व्हॉट्सअप वर जो तो जो आणि आसणे नारपाळे हे कान थरात हाणले ना या कानाकडे हाण तपाटात पडत पडत जाते त्याच्या बिलकुल सुपारी आवडाने सुद्धा यांची मानगट नाही आणि काही लिहिते आणि काही टाकित सोशल मीडिया परंतु आता जे माझ्यावरती लिहिते हेच, हेच, हेच लोक म्हणतात आमच्यावरती काही दिवस तेच लिहित होते हेच त्याच्या पाठीमाग राज्याच्या मुख्यमंत्र्यांवर देवेंद्र फडणवीसांवरती सुद्धा हेच लोक लिहित होते यांनी देवेंद्र फडणवीसांना टर बुजा खर आम्ही नाही केला तर आम्ही नाही केला यांनी केला आणि तेच आज उठून मला शिवा घे मला गाड्या देते याची अवकाळ काय त्याचे अवकात काय अरे माझे अवकात काय ऐंशी का हजार मतदारांनी आणि या बीडच्या बीड जिल्ह्यात धनू भाऊ तुम्ही एक लाख बेचाळीस हजार मतांनी निवडून आले वरले शाही एकाली लावायची शाही आणि तीनशे तीस बुथांपैकी दोनशे तीस बूथ जर ताब्यात असतील गोळगस गोळग मतावरचे तुमचे निवडणूक आहे अरे हे काय काही राजासाहेब देशमुख आहे नाही तर मतदानाच्या दिवशी याला बदडीत ऍडव्होकेट माधव जाधवला वादळीत एक अच्छा बाप है गाड़ा पूजिता सुधा तुम्हें बार करता। गाड़ा पूजिता बड़े एख्या गोली मार भेजो में भेजा जो करता है कौन को तरी सत्य का पिक्चर मद या बीड जिल्ला में मार किधर भी हो गया बाराशे ते तेराशे लायसन्स ज्या ज्या कलेक्टरांनी दिले ज्या ज्या एसपीनी त्याला संमती दिली आणि ज्या दिवाय एसपीनी त्याला मान्यता दिली या सगळ्यांवर कारवाई झाली पाहिजे असं मत <पतवाँ> आहे अरे आम्ही पाचव्या टर्मचे आमदार झालो अजून आम्हाला सुरक्षा द्या असे मानायचे पाहिजे आमच्या आणि ज्या दिवशी कोणी गोळी झालणारे जेव्हा गोली पे हमारा नाम होई रोखता रे घाबरायचं ना आहे ते जर झालंय संतोष देशमुखला ज्या पद्धतीने मारले अरे दोन लिटर रक्त त्याच्या बॉडीमध्ये छप्पन ठोके सहा जणांचे छप्पन गुणिले सहा म्हणजे किती ठोके मारले त्याला तुमचं तुम्हीच घाल पावणे तीनशे पावणे तीनशे ठोके तुम्ही दिले आणि त्याला दिल्याच्या नंतर सुद्धा बारा तारखेला माझे माझा सवाने, आमच्या पंकुताईंना पंकुताई मला सवाल तुमचा संभाजीनगरला तुम्ही एअरपोर्ट उतरला बारा तारखेला तुम्हाला बारा डिसेंबर ही गोपीनाथजी मुंडे साहेब यांची जयंतीचा दिवस मान्य करतो मी तुम्हाला जायचं होतं तिकडं वाकडी वाट करून तुम्ही संतोषच्या घरी का गेला नाही तो राहुला ना ना ना? हा सवाल माझा तुम्ही का गेला नाही किंवा फक्त बोलतात कोरड कर धनुभाऊ तुम्ही जे बोललात ना गोपीनाथ घराचा अरे गोपीनाथ मुंड कोण गोपीनाथ मुंडेने त्यांच्या कालावधीत मटक्याचा खटका बसवला मुंबईतलं गँग वर कुणी जर बंद केला असेल तर ते गोपीनाथराव मुंडे बंद केलं गोपीनाथांच्या बरोबर सुद्धा आम्ही दहा दहा वर्ष काम केलं तो अनुभव वेगळा आहे तुमच्या पुढे अनुभव काम करणं वेगळं आहे तुम्हाला चांगले मोठले आणि जे माणसं चांगले पंकूत आहेत तुम्हाला माणसं जमत नाहीत तुम्हाला असे पाहिजे जे हजूर हो जे हजूर हो हो। हो। आमची आवला जे हजूर करणारे नाही आमचे अवलाद स्वाभिमानी अवलाद आहे तुमच्या पुढे जीव खजूर करणार नाही आजपर्यंत केला नाही आणि उद्या मी कराच करणार नाही बाजूला ना जाऊ परंतु आहे तुम्ही जस यायला पाहिजे होतं तुम्ही आल्या नाही चुकलात याच उत्तर द्या काय असेल देऊ वाटलं तर द्या नाही तर अपेक्षा मी नाही ना नाहीच भेटायला आला तर अपेक्षा काय तुमच्याकडून किमान तुमच्याकडून अपेक्षा होती टिप पर से से टिप पर ते नाही तीनशे टिप्पर वाळूचे चारशे पाचशे टिप्पर पोकाट राखेचे मी माहिती घेतली राग कस काय उचलत ते म्हणजे डायरेक्ट येत अधिकारी म्हणतो इथं राग भरू नकाच क्या अशा प्रकारची भाषा ढिसकावची भाषा त्या ठिकाणी होती काय करीन चार लोक काय करतील पन्नासिक लोक जर बगा ठोम पिस्तोल हे घेऊन अ राख म्हणजे आमचीच एक रुपया थर्मलला न भरता दोन हजार दोन सालापासून अव्याहतपणे पाचशे ट्रक फुकट चालल्यात त्याच चा उत्तर काय मग पंकुताई आहे चौदा ते एकोणीस तुम्ही होत्या तुम्ही का बंद केलं नाही त्याच कारण आहे की हे धनुभाऊचं घर वर आहे पंकोताईंचं घर खाली खाली हे सकाळी चहाला असतात आणि दुपारच्या नाश्त्याला वर असतात आणि धनुभाऊ पंकोताई धनुभाईंनी तुमचं सगळंच काढून घेतलेलं तुम्हाला मिळच नाही लागत सगळे झंटा फंटा मोदर ह हा सगळा झंटा म्हणता येतो कोण समजित होता आका त्याला नाव घेत हे तुम्ही मी आमदार की सुद्धा मी नाही म्हणलं पंकजा ताई म्हणले भाड्याने दिली म्हणजे मंत्रिपद मी तर आत्ता म्हणतोय त्या स्वतः मानल्यात भगवान गडावर स्वतः मानल्यात भाड्याने दिले म्हणले मंत्रिपद यांनी निसतं डीपीटीशीच भाड्याने नाही दिली पालकमंत्री पदच भाड्याने दिलं राज्याचं हे कोणतं कृषी खातं सुद्धा भाड्याने देऊ मग आता चुकीच्या माणसाच्या हातात भाड्याने दिलं होय आपलं ऊस तोडीशी संबंध आहे ते याच काय घ्यायचं म्हणते ऊस तो तोडायचं हार्वेस्टर त्या हार्वेस्टरला चार लाखाची सबसिडी केंद्र सरकार आणि राज्य सरकारची चाळीस लाखाची चार हजारच आला आजकाल आमचं बी कथाकडेच होत त्यातल्या त्या दादा असल्यामुळे थोडं प्रेशर आलं आजपर्यंत कोणाच प्रेशर नाही ठेवलं पण ओलिस प्रेशर ए गेला का कुठे महाग काय बघ माझ म्हणणं आहे चाळीस लाखापैकी नऊ लाख वाल्मिककरांच्या घरी गेल्याशिवाय फाईल मंजूर होत नव्हती खरंय का खोट काहीतरी ओस थोडे हात असत करो ना दाखवाना ही करोण कहाणी आमच्या बीड जिल्ह्याची करोण करून। करोना कहाणी नाही म्हणत करोना कहाणी तर वेगळीच आहे मी फक्त करून कहाणी म्हणतोय करोण कहाणी करोना कहानी तर रोज माझी माय मावली ती पहिली बायको पहिली बायको असून सुद्धा तिचे लय हाल चाललेत रे त्यामुळ मला अधिकच काही बोलायचं नाही भाऊ तुम्ही जे बोलतात ना तर चुकीचं राख राखेमुळं दमा त्वचेचे आजार व्हायला लागले परळ तालुक्यातल्या लोकांना कोणी काही बोलत नाही वाळू बिंदल आणि दहीफळे नावाचा एक कोणीतरी पिया शिरसाळ्याला खरं का खोटं एवढं सांगा शिरसाळ्याचं काढ शिरसाळ्याचा दहीफळे पक्षाचं कार्यालय असल्यासारखा वागतो प्रकाश दादा तुमचा पक्ष फार मोठा हो असा तुझाच पक्ष आहे माझा नाही ना मोहनचा ना नाही तुझाच पक्ष आहे वाढवा पक्ष सारख्या अन पक्ष वाढा अरे अख्या तीनशे ट्रक दळपड्याच्या मार्गाचा शेना पाचशे ट्रक दळपड्याच्या मार्गात इलेक्शन मध्ये कोणी काय बोललो चोप बटवलाय हो तर पवन कुटुंब दैफळेच पिस्तोल लावतो अरे काय तर काय अवस्था कुणीकडे नेली आणि तुम्ही गायरान जमीन शिरसाळ्याची आखीच्या आखी ढापली अरे चौदाशे एकर का हेक्टर जमीन होती सगळीच्या सगळी ढापली आणि मार्केट कमिटीला ना येत असते ना शिरसाळ्याचे पण इथं अरे उठण उभं राहा मर्दा असला तर उप, उप, उप गणपत पाटलाचा माव दोवा असला तर उभं राहावं नको यांनी चौदाशे एकर गार्ड जमीन हाणली सगळे बार्मिक कराड आणि धनंजय मुंडेंचे बगल बच्चे यांनी जमीन हाणली आणि ओन सोडलाय अरे तुम्ही ओबीसी ओबीसी म्हणता तिथ बंजारा समाजाचे लोक होते बंजारा समाजाची स्मशानभूमी सुद्धा इकडेच घेतली एवढी आजो इलेक्शन आले की एवढी आजो इलेक्शन संपलं की बाजा जो बंजारांची स्मशान स्मशानभूमी तुम्ही घेतली बंजारा समाजाचं उठून लावलं पारधी समाजाचं तुम्ही फुले शाहू आंबेडकरांच्या गप्पा मारता अरे या देशामध्ये या राज्यामध्ये फुले आंबेडकरांचा विचार चालतो आम्ही सुद्धा मानतो चालतो त्या फुलेश करू फुलेश घर समाजाची घर ला। मी तोडली अजून बडे मिल्ट्री मॅन बडे हा तर वंजारी समाजाचा आहे ना तुमच्या स्वतःच्या समाजाचा त्याच्या मुलाची ग्रामपंचायतला नोंद असून बडेला सुद्धा हकलून लागला बडे लागो ते म्हणतात मिल्ट्री मॅन आहे मिल्ट्री मॅन आहे अरे मिलट्री मॅना स्वाभिमान असावा हो लागतो आमच्याकडे शहीदांच्या खाणी शहीद सुभाष सानप सोंडगे वालेकर किती नावं घ्यायची भरपूर आहेत सगळी फार आहेत आमच्या बीड जिल्ह्यामध्ये वेळ जाईल म्हणून बोलत नाही ग्रामपंचायतला नोंद असून बडेच घर उपसून टाकलं बडेचा व्यवसाय उचलून टाकला त्याला जागा दिली नाही आणि एकूण सहाशे बाट्यात तुमच्या शिरसाळ्यात ईट बाट्या सहाशे त्यातल्या तीनशे बोगश्या तीनशे आणि त्या सगळ्याच्या सगळ्या आदरणीय धनुभू एनी, छोटा होतो यांच्या आशीर्वादाने चालणारे याची चौकशी लावणाऱ्या जिल्हाधिकाऱ्यांना सांगणार आहे मी हे तिकडे जावा निसार पट्टेदार निसार पट्टेदार हा जे मुंडे साहेबांचा कट्टर समर्थक होता मुस्लिम समाजाचा पंडितांना पडले हा निवडून आला एक महिन्यात टोकवाडीचा तिथे ऍक्सिडेंट होऊन गेला तिथले लोक काय म्हणते त्याबाबत तुम्ही जाणटी वेळ वाल्यावर हो, तुमच्या पाया पडतो लाका लालच दाखवा तुम्ही वरच दाखव ऐस वैल ऐस हिंमत का झाली हे संतोष देशमुखापर्यंत येण्याची सांगतो निसार पटेलची हत्या करण्यात आली तरी आता त्याचा फोरगा निवडून आला सरपंच आणि तो फक्त खोट्या नोंदी देत नाही म्हणून कमी वयाचा सरपंच म्हणून दादा त्याचं पदच काढून टाकलो सरपंच पदावरून काढला परत आला तो कोर्टाकडून आणि मारवाडी समाजाचे लोडा कुटुंब प्रॉपर फरलेला नारायणराव राणे महसूल मंत्री असताना अडीच हेक्टर जमीन त्यांना आनंद फाउंडेशनला दवाखाना आणि वृद्धाश्रमासाठी दिली परवानगी आणली पण वाल्मिक तात्यालाच अध्यक्ष करा आणि साहेबांच्या कोणीतरी सचिव करा उच्केशिवाय तुम दवाखाना इधर नाही डाळकते मथरा माणसाची सेवा नाही कर सकते ऐसा इनका राज है आणि यादी केलेली यादी केली ह्याच्या पाठीमध्ये जाऊ जा संगीत दिखोडे अरे लिहिले मी आता थांबा संगीत दिघोडे वसंत गीते किशोर फळ काका का गर्जे पांडुरंग गायकवाड बंडू मुंडे बापू आंधळे एवढे मर्डर झालेत आणि या मर्डरच्या नंतर यांची हिंमत झाली या अकरा अर्ध पाव पंच्याहत्तर टक्के पान भरलो आणि वैशिष्ट्य असे खून करणारे बी यांच्याच घरी पाणी भरतेत आणि ज्यांचं गेले ते बी यांच्याच घरी पाणी भरतेत हा नवीन परळीचा पॅटर्न पोरावर तुम्ही शिकून घ्या आणि हा पॅटर्न याची व्याप्ती वाढत गेली म्हणून हे संतोष देशमुखांच्या पर्यंत आले म्हणून माझी विनंती आहे बरं का आकांचं तर लय बाहेर यायला लागले बर इथे आकाची जमीन मांजर सुंब्याला तर जमीन जाधव नावाच्या रसाळांची घेतली रसाळ जमीनच नाही त्या रसाळांची जमीन आहे आणि वाल्मिक अण्णाला काय टाकायचंय पहायचं ते नसते का स्विमिंग पूल टाकायचा आहे आणि जमिनी कोणाच्या वाटण त्याच्या जमिनी उकरतो अरे सिकंदराला सुद्धा ही परवानगी नव्हती अॅडल्फ हिटलरला सुद्धा नव्हती नवीन हिटलर तयार झाला का काय भेट दिल्या नेमकं काय झाले अत्यंत बेकारी अध्यक्ष मांजर संभा खिमरी सिमरी पारगाव तालुका माजलगाव दिघोळ दिघोळला तर आम्हाला कळतच नाही इतकी जमिनी आकाची इथपासून तर बीडच्या बीड शहर क्रॉस करून पण जमीन असेल हे कुठून पैसे आले एवढे पैसे आणि मी म्हणले आता जाऊ संदीप भाई आहेत मी आहे खासदार आहेत प्रकाश दादा आहेत चार जण तर इथं झालो चार मत तर आपण एका बाजूला राहतो ना फक्त एकच चौकशी करायची एक चौकशी करायची गेल्या दहा वर्षामध्ये हे पालकमंत्री असताना सत्तर टक्के निधी एकट्या परळी मतदारसंघाला गेला आहे सत्तर टक्के आणि बाकीच्या आम्ही संदीप भाईयाना आम्ही गेले क्वॉर्टात हाय कॉर्टात हिंडू हिंडू बी हजार संदीप भाई या गळा उदर त्याच्यामुळं हे सत्तर किती पैसे तिकडं हे सुद्धा आम्ही सांगू आणि सगळ्यांना माझी विनंती हे लेकरू जरी उघड्यावर पडला असताना आपण सगळेजण मिळून त्याच्या मागे उभं राहण्याची आवश्यक फक्त तुम्ही सगळेजण माझ्या सहित तुम्ही सगळेजण उभा राहताल का नाही एवढा शब्द आणि आणि यांना बिन घातल्याशिवाय आम्ही बसणार नाही शब्द देतो आपल्याला शब्द देऊन या ठिकाणी थांबतो जय हिंद जय जै महाराष्ट्र भाजप आमदार सुरेश धस यांनी संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणावरून धनंजय मुंडे यांना टार्गेट करताना अभिनेत्री प्राजक्ता माळीवर उपासात्मक टीका केली होती या प्रकरणावरून आता सुरेश धस आणि प्राजक्ता माळी यांच्यात वाक्युद्ध सुरू झालंय अशातच प्राजक्ता माळीने पत्रकार परिषद घेऊन या सर्व प्रकरणावर मौन सोडलंय प्राजक्ताने यावेळी कडक शब्दात त्यांना इशारा दिला आणि सुरेश धस यांना माफी मागण्याचा इशारा त्यांनी दिलाय त्यानंतर आता सुरेश धस यांनी माफी मागणार नाही असं म्हटलं आहे माझं जे कालचं स्टेटमेंट आहे पीच्या समोरचा ते पेरत आहेत त्यात ऑब्जेक्शन घेण्यासारखं काहीही नाहीये मी तसं काही बोललेलो नाहीये असं धस यांनी म्हटलंय संतोष देशमुख यांच्या हत्येपासून डायवर्ट करण्याचा हा प्रकार आहे माझ्या ठाई प्राजक्ता माळी हा विषय संपलेला आहे गैरसमज त्यांनी दूर करून घ्यावा असं सुरेश दस यांनी यावेळी त्यांनी मार्मिक टोला देखील लगावला माझी माझी शांतता ही गोष्ट धादांत खोटी आहे एका सांस्कृतिक कार्यक्रमात सत्कार स्वीकारताना काढलेला एक फोटो ती आमची एकमेव भेट होती सुरेश दस तुम्ही एक राजकारणी आहात आम्ही एक कलाकार आहोत तुम्ही कलाकारांना यामध्ये का खेचता या महिला अतिशय कष्टानं छोट्या कुटुंबातून संघर्षमय आयुष्य जगत मोठ्या होतात आपलं नाव कमवतात त्यांची प्रतिमा हे लोक असं बोलून डागाळतात हे कितपत योग्य आहे असा सवाल देखील प्राजक्ता माळीने यावेळी विचारलाय तसेच मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची भेट घेणार असल्याचं देखील प्राजक्ता पत्रकार परिषद मध्ये सांगितलंय आता यावर तुम्हाला काय वाटतं तुमचं मग कमेंट बॉक्समध्ये लिहायला जिबात विसरू नका व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत मराठी जनता आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा